भारतीय अंध महिला संघानं रविवारी झालेल्या पहिल्या वहिल्या टी ट्वेंटी अंध क्रिकेट विश्वचषकावर आपलं नाव कोरलेलं आहे. नेपाळचा सात गडी राखून भारतानं दणदणीत पराभव केलेला आहे. कोलंबो इथल्या पी सारा ओव्हल मैदानावर हा ऐतिहासिक सामना पार पडला. अंतिम सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकली आणि प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. भारतीय गोलंदाजांनी नेपाळला निर्धारित षटकात पाच बाद एकशे चौदा धावांवर रोखलं आणि त्यानंतर विजयासाठीचं एकशे पंधरा धावांचं लक्ष्य भारतानं बारा षटकात केवळ तीन गड्यांच्या मोबदल्यात अगदी सहज पार केलं. या सामन्यावर भारताचं वर्चस्व इतकं निर्विवाद होतं की नेपाळच्या संघाला त्यांच्या संपूर्ण डावामध्ये केवळ एकच चौकार लगावता आला. पहिल्या वेळेला झालेल्या या अंध क्रिकेट विश्वचषक स्पर्धेमध्ये भारतानं अगदी दणदणीत विजय मिळवलेला आहे. त्यामुळे सर्वच स्तरातून भारतीय अंध महिला क्रिकेट संघाचं कौतुक होत आहे.